प्रणिती वीट उद्योग. आमच्याकडे घर बांधकाम, सरकारी बांधकामे आणि सर्व प्रकारच्या बांधकामासाठी योग्य दरात तीन चार नऊ साईज विटा मिळतील. तसेच घरपोच सेवा उपलब्ध आहे. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एक्क्याण्णव बारा शून्य शून्य. प्रोप्रा श्री सावंत ब्रदर्स, विद्यानगर, जत, जिल्हा सांगली. आक्कळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील रायर मठाचे मठाधिपती श्री लक्ष्मण महाराज यांची वंचित बहुजन आघाडीचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय विठ्ठल पुजारी यांनी आज गुरुपौर्णिमेनिमित्त त्यांचा आशीर्वाद घेतला. यावेळी त्यांच्या समवेत त्यांचे अनेक पदाधिकारी खास करून उपस्थित होते. आक्कळवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे मायक्का बिरोबा देवाचे भव्य मोठे स्थान आहे. येथील रायर आश्रम आक्कळवाडी मठाचे मठाधिपती श्री लक्ष्मण सिद्ध महाराज यांचे आज वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय विठ्ठल पुजारी यांनी आज गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंचा आशीर्वाद घेतला. यावेळी त्यांच्या समवेत अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ನಮ್ಮ ಗುರುಗಳಾಗಿದ್ದಿಂದ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಈ ಹುಣ್ಣಿಮೆ, ಈ ಹುಣ್ಣಿಮೆಯ ವರ್ಷಗಳು ಬರ್ತದ. ಈ ಹುಣ್ಣಿಮೆ ಅತಿ ಮಹತ್ವದ. ಇವತ್ತೆಲ್ಲ ನಮ್ಮ ಭಕ್ತರು ಹಾಲು ಮತದವರಾಗಲಿ, ಇತರ ಸಮಾಜ ಆಗಲಿ, ಬಹುಜನ ಸಮಾಜದಾಗಲಿ, ಎಲ್ಲರೂ ಅವರು ಅವರ ಕೈಲಿ ಅವರ ಹಸ್ತದಿಂದ ಅವರೊಂದು ನಿಯಮ ನಿಷ್ಠ ಪಾಲಿಸ್ಕೊತ ಹೋದ್ರೆ ನಮ್ಮ ಶಿಷ್ಯ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಯಾರಿಗೂ ಕಮ್ಮಿ ಬೀಳುವುದಿಲ್ಲ. ಮತ್ತು ಅವ್ರ ನೇತೃತ್ವದೊಳಗೆ ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿಕೊಂಡು ಅವ್ರು ಯಾನ ನಮಗೆ ಭಾಷೆ ಅವರು ಉತ್ತರ ಬರ್ತದ, ನಾವು ಆ ರೀತಿಯ ಶಿಷ್ಯರಾಗಿ ಅವ್ರದೊಂದು ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ಕೋತು ನಾವು ಹೋಗೋಣ ಅಂತೇಳಿ ಎಲ್ಲರಿಗೆ ಕೈ ಜೋಡಿಸಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತೀವಿ. ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಮತ್ತೆ अजून कोण आहे? मराठीमध्ये बोलत चालते, मराठीमध्ये आम्ही कन्नडमध्ये बोलतोय.
आज आक्कळवाडी गावामध्ये वीरलिंगेश्वर जे पवित्र स्थान आहे आणि मायक्का देवीचं पवित्र त्रा- स्थान, अशा ठिकाणी आपण आपल्या लक्ष्मण महाराजांचे सर्वजण आपण एक शिष्य बनून एक चांगल्या पद्धतीनं आपण जे आपल्याला गुरु नव्हता आजपर्यंत, आपण गुरुविना कोण मार्ग दाखविलं, म्हणजे आपल्याला गुरुच नव्हता, आपण भरकटलेलो होतो.
दम.
परंतु आजपासून नक्कीच आपल्याला एक चांगले गुरु भेटलेले आहेत आणि त्या गुरुमार्फत आपण परमेश्वर परमात्मा म्हणजे वीरलिंगेश्वरापर्यंत, अनेक देवापर्यंत आपण पोहोचणार आहोत. असे आपला गुरुस्थानी अं, लक्ष्मण महाराजांचे नमस्कार करून मी थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.